दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी करत ओझर चोरी प्रकरणातील गुन्हेगारांना 12 तासात जेरबंद केलं आहे. पहा सविस्तर बातमी.
8 मार्च रोजी रात्री ओझर येथील स्वामी समर्थ नगर परिसरातील बंद घरात चोरीचा प्रकार घडला. फिर्यादी हरेकृष्णा बाबाजी साहू हे त्यांच्या कुटुंबियांसह बाहेरगावी असताना अज्ञात आरोपींनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. सोन्या चांदीचे दागिने, घड्याळ, कॅमेरा, लॅपटॉप आणि मारुती बलेनो कार असा सुमारे 5,01,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. ओझर police ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान police निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सटाणा परिसरात सापळा रचून संशयित आरोपींची बलेनो कार पकडण्यात यशस्वी ठरले. पकडलेल्या आरोपींमध्ये शिवाजी उर्फ शिवा मालखेडे, सागर जगताप, संजय पहाडे आणि तुषार जाधव यांचा समावेश आहे. फरार आरोपी महेश मालखेडे अद्याप शोधात आहे. या गुन्ह्यात चोरीस गेलेले मारुती बलेनो कार, 2 घड्याळे आणि रोख रक्कम असा एकूण 6,32,560 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या टोळीने विविध ठिकाणी घरफोडी आणि चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून पुढील तपास सुरू आहे. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि अन्य अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 12 तासात ही मोठी कामगिरी पार पाडली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.